येळकोट येळकोट! पुण्यश्लोक अहिल्या माता की! पुण्यश्लोक अहिल्या माता की!
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाविरोधात अमरावतीमध्ये धनगर बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन समाज बांधवांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी सोशल मीडियावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या सुनील गोपाळ ओभे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संदर्भात फेसबुकवर आक्षेपार्ह, अश्लील व घाणेरडी पोस्ट करणाऱ्या पुणे येथील सुनील गोपाळ ओभे यांचा निषेध करण्यासाठी आज सोमवार अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाज एकवटल्याचे दिसून आले. जी भाषा अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत उभे यांनी वापरली ती भाषा महाराष्ट्राची, मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही. हे महाराष्ट्रातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत आहे. याला आमचे तथाकथित नेते, राज्यस्तरावरील पदाधिकारी, सत्तेच्या दालनात राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशी भाषा वापरली. शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्याबाबत सुद्धा आक्षेप व्यक्त केले होते. त्याचाच आदर्श घेऊन ही पिलावळं अशा प्रकारे आदर्शांना हीन लेखतात. अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत पहिल्यांदाच अशा प्रकारची टिप्पणी केली आहे. त्यामुळे सुनील उभेवर अमरावतीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी यावेळी धनगर समाज बांधवांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली. या दरम्यान धनगर समाजाचे नेते व दैनिक विदर्भ मतदारचे मुख्य संपादक दिलीप एडतकर यांच्यासह अनेक समाज बांधवांनी आमच्या विदर्भ मतदारकडे प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील धनगर बांधव उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ, अश्लील, अश्लाघ्य टिप्पणी पुण्यातील एका ओभे नावाच्या नराधमाने केली. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम धनगर संतप्त झालेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला धनगर समाजाने तक्रार केलेली आहे. फेसबुकवर उभे नावाच्या त्या निचाने अहिल्यादेवी होळकरांबद्दल जी भाषा वापरलेली आहे ती भाषा या महाराष्ट्राची, या मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही. हे जे आजकाल असं वातावरण दूषित करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याला खरं म्हणजे आमचे तथाकथित नेते, राज्य स्तरावरील पदाधिकारी, सत्तेच्या दालनात पहुडलेले राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशीच भाषा वापरली. मागे राज्यपाल कोश्यारींनी शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते, सावित्रीबाई फुलेंबद्दल तशीच भाषा होती. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनाही त्यांनी सोडले नाही. शिवाजी महाराजांना हीन लेखताना काही लोकांचं महिमंडन त्यांनी केलं. रामदास नसते तर शिवाजींना अर्थ नसता, अशी भाषा राज्यपालासारख्या उच्च पदस्थ माणसाने वापरली आणि त्याचाच आदर्श घेऊन आता ही पिलावळ, ही कीटक अशा प्रकारे आदर्शांना हीन लेखत आहेत. अहिल्यादेवी होळकरांना पहिल्यांदाच कोणी या भाषेत टिप्पणी केलेली आहे, कारण ती साध्वी, ती आमची आई आणि राजमाता, तिने या लोकांचं कोणाचं काय बिघडवलं, तिने जे काही विधायक कार्य केलं त्याला तोड नाही. प्रत्येक घाटावर माणसाला माणसासारखी वागणूक मिळावी म्हणून अहिल्यादेवी तेव्हा राबल्या, पूर्ण सत्ता त्यांनी राबवली. आणि असं असताना आज राज्यातील सत्ताधारी जे काही आहेत, जे होते, त्यांचा आदर्श घेऊन ही जी पिलावळ आहे ती आता पुन्हा मैदानात उतरली. आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्या नराधमाविरुद्ध अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करावा, कारण आम्हा अमरावतीकरांच्या, अमरावती जिल्ह्याच्या लोकांच्या ही भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत. आम्ही अवमानित झालोत, आम्ही अपमानित झालोत आणि म्हणून ताबडतोब इथेही गुन्हा दाखल करावा अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातेबद्दल एका पुण्याच्या नराधमानं जे अश्लील म्हणजे वक्तव्य केलं, त्या संदर्भात सर्व महाराष्ट्रातला धनगर समाज संतप्त झाला आहे. त्या समाजामध्ये एक तीव्र म्हणजे प्रतिक्रिया उमटत आहे की तो जिथं दिसेल तिथं त्याला चेपा. परंतु काल पुण्याच्या आमच्या धनगर समाजाच्या बांधवांनी त्याला पकडलं आणि पोलीस स्टेशनने सुद्धा त्याला अटक केली. परंतु तेवढ्यावरच त्यांना थांबता त्याला जास्तीत जास्त कशी कठोरात कठोर कारवाई करता येईल त्यासाठी आमचा धनगर समाज अमरावतीमधला पेटून उठलेला आहे.
आदरणीय दिलीप भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर राज्यपाल या राज्याचा मोठा प्रशासकीय अधिकारी मनुष्य जर आमच्या शिवाजीराजांना, आमच्या अहिल्यादेवी होळकरांना, आमच्या सावित्रीबाई फुल्यांना, आमच्या महात्मा फुल्यांना, आमच्या पंजाबराव देशमुखांना या पद्धतीनं बोलत असेल प्रशासकीय मनुष्य, तर निश्चितपणे सत्ता कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं जाते आहे.
अहिल्यादेवी का असेना, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर, सर्वांवर, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांवर या पद्धतीने हे लोक बोलतात. ही सोडलेली पिलावड आहे आणि राज्य सरकारची पिलावड आहे. माझा राज्य सरकारवर आरोप आहे आणि मी राज्य सरकारला दोष ठरवतो. यांना तथातच गृहमंत्री पण या दोषी आहे.
असे वाचाळ शब्द बोलण्याची, विकृत शब्द बोलण्याची, कारण आम्ही त्या शब्दाचं नाव घेऊ शकत नाही अशी आम्हाला लाज वाटते. आमच्या धनगर समाजाला आम्हाला एकदम आमची अस्मिता दुखावल्या गेलेली आहे. म्हणून अशा नालायक व्यक्तीला सजातली सजा झाली पाहिजे, त्याचे हातपाय तोडून त्याला ज्याने त्या पद्धतीनं लाथाडले पाहिजे, अशी आज मी सर्व कलेक्टर साहेबांना निवेदन देताना विनंती करते की आमचे हे निवेदन तुम्ही शासनापर्यंत पोचवायला पाहिजे आणि सजातली सजा त्याला व्हायला पाहिजे.